जिल्हा परिषद पंचायत समिती अ, निवडणुकांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज हा शेवटचा दिवस होता. काही अवघे तास राहिले आहेत. मात्र हे सर्वांमध्ये महाविकास आघाडी आंबेगाव तालुक्यामध्ये एकत्र लढत आहे. मात्र याच्यामधून अ, भारतीय काँग्रेस कुठंतरी अ, बाहेर वेगळी लढणार आहे का अशी भूमिका सध्या तर दिसत आहे. आपल्यासोबत अ, भारतीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अ, राजूभाई इनामदार आहेत. अ, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहात? आज तुम्ही विकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये नाहीत तर काय कारण आहे?
नाही, पहिली गोष्ट अशी आहे का महाविकास आघाडी किंवा बाकीच्या ज्या आघाड्या आहेत ही सगळी लबाडगिरी आहे. ज्याला ज्याला ज्या ज्या पद्धतीने आपला फायदा घ्यायचा आहे त्या त्या पद्धतीने हे जातात आणि ह्यांना असं वाटतं की इथं काँग्रेसची बाजू काय आहे, म्हणजे थोडीशी नाजूक आहे, त्याच्यामुळे ही सगळी मोठी मोठी खोड आहेत. आ अफाट पैसा यांनी राजकारणामध्ये कमवलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही काय राजकीय ह्याच्यामध्ये कुठे पैसे कमवलेले लोकं नाहीत. आम्ही सामान्य माणूस क जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहेत. तर आम्ही त्यांनी आघाडीमध्ये आम्हाला कधी बोलवलं पण नाही, त्यांनी फोनही केला नाही, काय नाही काय नाही काय नाही. जो तो आपल्या आपल्या सोयीप्रमाणे या ठिकाणी आघाड्या करतो आहे, त्यामुळे आम्ही त्या आघाडीमध्ये नाही आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने म्हणजे वेगळे व्यक्तिगत आम्ही व्यक्तिगत काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार उभे करीत आहोत.
अ, काय परिस्थिती आहे सध्या? किती ठिकाणी तुम्ही उमेदवार केले आहेत? आंबेगाव तालुक्याची परिस्थिती काय आहे?
आत्तापर्यंत आम्ही तीन जिल्हा परिषद गटामध्ये आणि त्याच्यानंतर पाच ते सहा पंचायत समिती गणामध्ये आत्तापर्यंत आम्ही फॉर्म भरलेले आहे. अजून आमचे फॉर्म भरायचे आमचे उमेदवार येतात कागदपत्र घेऊन, अजून आमचे फॉर्म भरायचे काम चालू आहे. आणि याच्यामध्ये आघाडी बिघाडी काय नाही, हे फक्त बोलतात, हे फक्त आघाडी आहे, लोकांना दाखवण्यासाठी आघाडी आहे. महाविकास आघाडी पण काय नाही काय नाही काय नाही काय नाही. हे सगळे फक्त काय करतात, एका वर्गातले एका सर्कलमधले एका जाती धर्माचे लोक एकत्र येऊन फसवेगिरीचं नाव महाविकास आघाडी आंबेगाव तालुका असं मला वाटतं.
अ, एकंदरीत अ, काँग्रेस पक्षाकडून अ, कोणत्या कोणत्या ठिकाणी अ, को- कोण कोण उमेदवार दिला काय सांगता येईल?
आता मी शिनोली गा गा पंचायत जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार दिला आहे. त्यानंतर आता कळंब गटामध्ये मला द्यायचा आहे, अवसरीमध्ये मी दिलेला आहे, घोडेगावमध्ये मी दिलेला आहे. हे सगळे आता माझे काही उमेदवार येतात, ते आता मी माझं काम चालू आहे.
अ, रा सध्या पाहिलं तर राज्याच्या राजकारणामध्ये पत्रकारांना चांगले दिवस आहे. राजकारणामध्ये पत्रकारांना संधी पण आहे. अनेक संधी मोठ्या मोठ्या पक्षांनी दिलेल्या आहेत. तुम्ही तालुक्यामध्ये काही पत्रकारांसाठी संधी अ, दिलेली आहे का, जागा ठेवलेली आहे का?
दिले ना आम्ही ऑफकोर्स, कारण पत्रकारिता पत्रकार म्हणल्यावर हा म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्यामध्ये आम्ही पत्रकार आमचे आहेत ना, तळेकर मनीष अशोक यांना अवसरी बुद्रुक गणामधून आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
काय नाव म्हणलं?
तळेकर मनीष अशोक ह्या पत्रकारांना आम्ही आमच्या अवसरी बुद्रुक ह्या पंचायत समिती गणामधून उमेदवारी दिलेली आहे.
नक्कीच या पुढं पत्रकाराला कुठंतरी या सगळ्या समस्या जे जाण असते फिरत असतो याचा फायदा कुठंतरी पक्षाला होईल का?
होईल ना, शंभर टक्के होईल, कारण पत्रकारांना बा बा बारीक खाचा कोचा सगळ्या माहिती असतात तालुक्यातल्या व्यक्तीच्या, त्याच्यामुळे त्याचा फायदा नक्की शंभर टक्के होईल.
ठीक आहे. अ, तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी तुम्हाला घेतलं नाही, डावललं, त्याचं काय कारण?
नाही, त्यांना असं वाटतं का बाबा जागा वाटप आलं का मग परत एखाद दोन जागा आम्हाला द्याव्या लागतील, परत त्यांच्या जागा कमी होणार, त्यांच्याकडेच पडेल लई म्हणजे असं म्हणजे या खेकडे जे सारखं त्यांच्यामध्ये चाललं, एक वरती चढतंय दुसरं टगडं खाली वडतंय, एक वरती चढतं दुसरं टगडं खाली वडतंय, अशी परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये आहे. परत एक दुसऱ्याच्या बोकाटी ह्या पक्ष म्हणतो मला पाहिजे, तो पक्ष म्हणतो मला पाहिजे, असा हा प्रकार आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत होतं परत काँग्रेसचं घेतलं का एक दोन जागा द्यावी लागतील, आणि त्यांनी त्या हिशोबाने विचार केला असेल, नाही दिलं, नाही बोलवलं त्यांनी आम्हाला. जाऊ दे त्यांना, ते त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी नाही बोला नाही तरी नगरपंचायतला पण त्यांनी अशीच लबाडगिरी केली महाविकास आघाडीच्या लोकांनी. आता इथं पण त्यांची लबाडगिरी चाललेली आहे महाविकास आघाडीच्या लोकांची, त्याच्यामुळे लबाडगिरी सहन करायची. आता काँग्रेसचा माणूस म्हणून मी पाठीमागं मी म्हणजे तीस वर्षात ही लबाडगिरी मी सहन करत आलो आहे, पुढे सहन करीत राहील.
महाविकास आघाडीमध्ये पक्षात जर पाहिलं तर शिवसेना जे आहे ठाकरे पक्ष त्याचे जिल्हाध्यक्ष असतील, त्याचबरोबर शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, तर या ज्या तुमच्या सोबतच्या ज्या पार्ट्या आहेत वर महाविकास आघाडीतल्या, यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं होतं का, काही चर्चेसाठी बोलवलं होतं का?
नाही नाही, आता त्यांनी आमंत्रण नाही, फक्त एकदा एक मिटिंगला बोलवते. तर आमंत्रण जे पाहिजे, जे पा म्हणजे पा उमेदवार वा वाटप करताना ज्यावेळी जे उम मीटिंग पाहिजे त्यावेळी ते मिटिंगला बोलवत नाही. काय होतं कधी कधी काय असतं, माझा एक प्रॉब्लेम असा आहे का मी जातीने मुसलमान आहे, ह्या बाबीचा पण त्रास बऱ्याच लोकांना होतो ना, ह्या बाबीचा त्रास मला पण होतो. कारण त्यांना असं वाटतं मराठ्यांबरोबर एक मुसलमानांनी येऊन बस आणि वाटाघाटी करायची, त्यांना ती लज्जास्पद वाट वाटत असेल असं मला वाटतं, म्हणून त्यांनी स असं मला वाटतं, त्याच्यामुळे त्यांनी सहज तसं नाही केलं असेल. आता सगळे बहुजन म्हणजे मराठा समाजाचे लोक एका जागी येऊन त्यांनी स्वतःमध्ये वाटाघाटी केलेली आहे असं मला वाटतं या ठिकाणी. आणि काँग्रेस हा समविचार म्हणजे धर्मनिरपेक्ष पक्ष प्युअर फक्त काँग्रेसच आहे, हे फक्त नावाला धर्मनिरपेक्ष आहे, हे कुठेही जातात काही पण करतात, तसं काँग्रेस पक्षाचं नाही आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये भा भारतीय काँग्रेस स्वबळावर लढणार का?
हा लढणार ना, आता आता लढणारच आहे. आता आम्ही बरेच उमेदवार तयार केले होते, बरेच उमेदवार आमचे पळून नेले, त्यांना दम दिला. म्हणजे हे जे मोठे मोठे जे भाई आहेत राजकारणातले गुंड जे आहेत, राजकारणातले गुंड जे आहेत, पांढरी वाटरे व्हाईट कॉलरचे गुंड जे मोठे मोठे राजकारणातले, त्यांनी आमच्या लोकांना दम दिला. काही लोक आमची निघून गेली, काही लोक आतापर्यंत आमची थांबलेली आहे. आमचा प्रयत्न हाच राहील का माघारीपर्यंत थांबून त्यांनी पक्षासाठी निवडणूक लढवावी, हा आमचा प्रयत्न राहील. नाही तर नाही, नाहीतरी ही व्हाईट कॉलरची गुंड कधी पण काय पण करू शकतात, कोणी कुठं रात्री जाऊन दिवसा जाऊन कोणाला काय पण करू शकतात, यांची काय गॅरंटी नाही.
नक्कीच हे आपल्यासोबत होते भारतीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजू इनामदार. आंबेगाव तालुक्यामध्ये काही जागावरती स्वबळावर लढणार असा इशारा त्यांनी आता दिलेला आहे. अमोल जाधव, Pune superfast, Ghodegaon.